और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
श्रीनाथ गायकवाड यांच्या घरात पहाटे पाचच्या सुमारास खिडकीवाटे शिरून एका आरोपीनं त्यांच्या एका वर्षाच्या लहान बाळाचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला. बाळाचं अपहरण करून त्याला घेऊन जात असताना बाळाची आई अचानक उठली आणि त्यामुळे अपहरणकर्ता बाळ सोडून पळून गेला. दरम्यान एका रिक्षाचालकाने पळणाऱ्या या आरोपीला पकडलं. स्थानिकांनी या आरोपीला चोप देत पोलिसांच्या हवाली केलंय. सध्या बाळ सुखरूप असून या प्रकरणी गायकवाड कुटुंबियांच्या फिर्यादीवरून अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अपहरणकर्ता आरोपी कोण आहे, यापूर्वी त्याने असे प्रकार केलेत का, याचा तपास पोलिसांकडून केला जातोय.
पोरगा सून झोपले होते. ते बाबा घरात घुसून माझ्या नातूला घेऊन पळताना माझी सून उठली, घाबरून प- पळतीन सुटून पळून जाताना लेकूला खाली सोडून बाहेर पळाला. बाहेर पडल्यावर आम्ही सगळे मागं पळून एक रिक्षावाला पकडून त्याला थांबव केला. आम्ही त्याला दो- दोन चामाट मारून चौकीला आणून दिलो. चौकीवाले म्हणते, तुम्ही असं तक्रार कसं करता, तर काय झालं नाही काय नाही, सोडा म्हणे. आम्ही नाही मिळालं केस करायचं म्हणलं, केस केला आम्ही त्याच्यावर. आता पुढचं कारवाई तुम्ही करा लागेल म्हणजे.
पोलिसांनी काय
पोलिसांनी काय बोलले काय त्यांना मला माहित, कारवाई करते बोलले म्हणते लोक.
जो अपहरण करणार तो काय आपला अ, परिचयाचा होता?
परिचयाचा आहे?
कोण?
जो जो कोणी आला होता.
हा.
तो ओळखीचा आहे का?
नाही ना, ओळखीचं नाही कोण. आम्ही तर पहिल्यांदा पाहिलं त्याला. तर कोण आहे काय आम्हाला माहित नाही. हे पहिल्यांदाच बघितलं त्याला आम्ही.
पोलीस प्रशासन तुमच्याकडे काय मागणी?
आम्ही म्हणतो काय ना, केस करा त्यांच्यावर, त्यांना काय तर शिक्षा द्या. मग त्यांना माहित नाही. आज आज आमच्या घरात शिरलं, उद्या दुसऱ्याच्या घरात शिरणार ते लोक. असंच घडलं कसं आता मध्ये एक तीन वर्ष लेकराचा बलात्कार करून मारून टाकले, काय करत नाही असं म्हणतो सरकार काय करेल तर असे लोक खुलेआमच करायला लागली ती. त्यांना काय तर शिक्षा द्यायला पाहिजे ना. शिक्षा दिल्यावर ते सगळं करायचं बंद करतील. असं दिन दिवाळी बी लेकरं उचलून येते, शाळा सोडायला कारण आपल्याला भीती वाटायला लागली की आता. त्यांनी या, या घटना बंदोबस्त करणार आहे. दुबारा असलं घटना नाही व्हावं असं कारवाई करायला आम्ही त्यांच्यावर.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.